आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्राच्या चौथ्या वर्धापन दिन पूर्णा येथे संपन्न झाला. वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. परभणी जिल्ह्यातील पूर्णा शहरात डॉक्टर जाकीर हुसेन सभागृह येथे रिपब्लिकन वार्ता वृत्तपत्र व वृत्तवाहिनीचा चौदा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व्यापारी महासंघाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर जयप्रकाश मोदानी विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी भाजपचे महाराष्ट्र प्रदेश सचिव तथा राज्यपाल पुरस्कार प्राप्त धनराज गवळी, यशवंतराव चव्हाण मरा- महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे समन्वयक नाशिक श्रीकांत सोनवणे, अध्यक्ष उज्ज्वल विकास सेवा अ, बहुउद्देशीय संस्था रवींद्र कुमार गायकवाड, मुख्य संपादक डॉक्टर अनिल आठवले, कार्यकारी संपादक सलीम सय्यद, विदर्भ उपसंपादक राजेश ढाल ढोले, छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा, डॉक्टर गुलाब इंगोले, माजी मुख्याध्यापक हिराजी भोसले, माजी केंद्र प्रमुख सय्यद मनसूब, सामाजिक कार्यकर्त्या मीनाक्षी काळे भोकर, प्रतिनिधी ज्योती सरपाते, I T I college Hingoli प्राध्यापक शहाजी पठाण, नाशिक येथील विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, सुनील आठवले, कार्यक्रमाचे आयोजक तथा जिल्हा प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राहुल पुंडगे, विजय सोनुले, पत्रकार कृष्णा काळे, पत्रकार विष्णू चापके, संजय पांचाळ, मधुरा गरड, सय्यद तौफिक, परवेज खान, रिपब्लिकन वार्ताचे सर्व संचालक समूह मंडळ, सर्व जिल्हा तालुका प्रतिनिधी यांनी आवर्जून उपस्थिती होती. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
रिपब्लिकेशन आज अ, चौथा त्यांचा एक अ, वर्धापन दिन. या दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. माझ्या भारतीय जनता पार्टी या पक्षातर्फे, सर्व महाराष्ट्रातर्फे आज आमच्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी अ, नरेंद्रजी मोदी साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही काम करत असतो. त्या विषयावरती एक सांगायचं असं आहे की आज मी पुण्यावरनं ह्या ठिकाणी आलेलो आहे, पण अ, कशासाठी आलो, कुठला संदर्भ होता, काय होता हे मी न बघता मला माहिती आहे की आज चळवळ असते. चळवळ ही अशी असते की पत्रकारिता म्हणजे एक झिरोतनं एक हिरो बनू शकते आणि त्या माध्यमातून जे लोक आपले संपादक, उपसंपादक, राष्ट्रीय अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, यांना मी सर्वांना शुभेच्छा देतो, कारण यांनी ह्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून यांनी चांगल्या प्रकारे काम करावं.
एकदम व्यवस्थित काम करावं, कुठल्याही चुकीच्याही बातम्या लावू नये, मी त्यांना हे पण मी सांगू शकतो. आणि जोपर्यंत तुम्हाला सहवास कशाला म्हणतात, हे सहवास एक असा असतो की माणसाला झिरोतून माणूस देशापर्यंत कसा पोहोचू शकतो, की आज आपण कुठल्या तरी मीडियाच्या माध्यमातून आपली प्रगती होते, आपण आपले कामं आपण तिथपर्यंत घेऊन जातो. त्यांनाही सुद्धा एक देशाचा आपण एक चौथा स्तंभ हे आपण त्यांची निवड केलेली आहे. आणि महत्त्वाचा विषय हाच आहे की त्यांनी सुद्धा वेळोवेळी चांगल्या बातम्या द्याव्या, चांगले म्हणजे महिलांच्या विषयी जास्त माझं म्हणणं तर आहे चांगलं महिलाविषयी त्यांनी फोकस करावं, वरती राज्यापर्यंत त्याच्यानंतर दिल्लीपर्यंत त्यांची बातमी पोहोचवा की आज आपल्या खेड्यापाड्यामध्ये जे तालुका असतील, जिल्हा असेल, ग्रामीण भागामध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या आमच्या महिलांना सुद्धा त्यांच्या हाती कामं आले पाहिजे, त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. आणि चांगल्या शासकीय कामंसुद्धा, हॉस्पिटलचे प्रश्न असतील, कोणाच्या पोलीस खात्यातले प्रश्न असतील, कोणाचे शाळेचे प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न त्यांनी वरपर्यंत नेऊन पोहोचवा. मी एवढंच बोलून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.